तर तुम्ही बघितलं असाल की चुलीवरती ते मी करत आहे, तर ते काय आहे? तर ते आहे कुळीथ. ते कुळीथची भाजणी आहे. म्हणजे थोडक्यात कुळीथ दळायच्या आधी त्याच्या आधी जी प्रोसेस असते, म्हणजे ती जी प्रोसेस असते तिला भाजणी म्हणतात कुळदाची. आणि त्याच्यानंतर मग कुळीथ भरडले जातात किंवा दळले जातात. तर आज मी तुम्हाला ओव्हरऑल सगळं सांगणार की कशाप्रकारे कुळीथ हा म्हणजे कुळदाचं पीठ कशाप्रकारे केलं जातं ते सांगणार आहे. आत्तापर्यंत तुम्ही बघितलं असेल की कुळीथ पेरण्यापासून ते काढण्यापर्यंत कशा पद्धतीने किंवा झोडणी कशा पद्धतीने केली जाते ते आत्तापर्यंत तुम्ही बघितलं असेल. पण त्याच्या पुढची प्रोसेस म्हणजे कशा प्रकारे ते भाजले जातात आणि नंतर मग जेवणामध्ये वापरले जातात. तर तुम्ही बघितलं असेल आपल्या शेतामध्ये जेव्हा भात कापणी होते, भात कापणी असतानाच तेव्हा कुळीथ टाकले जातात शेतामध्ये आणि त्याच्यानंतर मग कुळदाची एक शेती होते. तर ते जे कुळीथ असतात तर ते हेच कुळीथ आहेत. मी आतापर्यंत आपल्या चॅनलवरती पण आहेत, शॉर्ट्स आहेत, व्हिडिओज आहेत कुळदाचे. तर त्याच्यामध्ये तुम्ही बघितलं असाल की ते जे कुळीथ आहेत हेच कुळीथ आहेत आपल्या शेतातले पिकवलेले, एकदम ऑर्गॅनिक, कुठूनही बाहेर आपण विकत नाही घेत, आपण घरच्या घरी म्हणजे शेतामध्ये पिकवतो आणि तेच आपण घरी वापरतो. तर तेच हे कुळीथ आहेत. तर हे कुळीथ आता भाजलेले आहेत. आता हे भाजायचं का ते पण तुम्हाला सांगते. कुळीथ हा कच्चे असतात, म्हणजे कुळीथ तुम्ही बघितले असाल थोडे लालसर असतात, थोडे असे पांढरे असतात. तर ते जे कुळीथ असतात ते कच्चे असतात, तर त्यांना भाजावं लागतं. जर तुम्ही असेच दळलेत तर ते कडू लागणार, त्यामुळे भाजावं लागते, भरडावे लागतं. आता हे पूर्ण तुम्ही बघितलेत ना, तर हे वर्षभराचे आहेत आपल्या. आणि मस्तपैकी पावसाळ्यामध्ये आपल्याला पिठलं भात खाऊसं वाटतं किंवा आमच्याकडे तुम्हाला सांगायचं झालं तर आमच्याकडे पिठलं खूप मोठ्या प्रमाणात केलं जातं. म्हणजे रात्रीचं वगैरे जेवायला पिठलं असतं गरम गरम. तर त्यासाठी आपल्याला पीठ करावं लागतं ह्याच्यापासून. तर ह्याच्यापासून पीठ बनतं. तर आता ह्याला भाजायचं का ते पण सांगते तुम्हाला. मगाशी सांगितलं की कच्चे असतात, त्याच्यामुळे तुम्ही जर असंच दळत पीठ तर ते म्हणजे ते जे कुळीथ असतात नुकतेच निवडलेले वगैरे किंवा पाकडलेले, ते जर तुम्ही डायरेक्ट जसं की आपण गहू असतील, आपले तांदूळ असेल, आपण डायरेक्ट काय करतो, देतो धुवून वगैरे, तर ते जसं असतं त्या पद्धतीने हे पीठ नसतं. हे पिठासाठी आधी ते कुळीथ नीट भाजावे लागतात, ते पण मंद आचेवरती. मंद म्हणजे आता तुम्ही बघितलं असेल मी चुलीवरती ते फिरवत होती आणि अजिबात ते असे जर तुम्ही ठेवले तर ते एका साईडने लगेच लाल होतात. तर त्याच्यामुळे मंद ह्याच्यावरती तुम्हाला ते ढवळायला लागते, जेणेकरून चांगले शेकावे लागतात ते आणि असेच भाजून घ्यावे लागतात. तर तेच कुळीथ आहेत हे. तर हे कुळीथ भाजून घेतलेले आहेत. ह्याच्यामागे एकच हे आहे की ते का असे भाजावे लागतात एवढंच असतं. ते भाजण्यासाठी जे पीठ पडतं तर ते पीठ कडू नये, कडू होऊ नये यासाठी ते पहिले भाजून घ्यावे लागतात. तर हे मस्तपैकी भाजलेले आहेत, अजून गरम आहेत. आणि जेव्हा कधी आपण गिरणीवरती वगैरे देतो तर त्याआधी आपण असेच देत नाही, तर ह्याची सालंसुद्धा काढतो. सालं म्हणजे आता कशी काढणार, तर तुम्हाला माहिती असेल कोकणामध्ये सगळ्यात मेन म्हणजे दळणासाठी वापरलं जाणारे यंत्र म्हणू शकता किंवा वस्तू म्हणू शकता, जी जी आधीपासून म्हणजे आत्ताच नाही, खूप म्हणजे खूप वर्षानुवर्षे वापरण्यात येणारं म्हणजे जातं. तर जात्यावरती हे भरडले जातात मस्तपैकी आणि नंतर मग भरडून झाल्यानंतर पाकडले जातात. वरची जी साल आहे ती काढली जाते. ते तुम्हाला माहिती आहे ना जातं कसं फिरतं, तर ते फिरवल्यानंतर त्यातून हे ज्या पाकळ्या पडतात आणि त्याच्यानंतर मग ते सुपाच्या ह्याच्याने पाकडलं जातं आणि ती जी साल आहे ती टाकून देत नाही, त्या सालांचासुद्धा वापर केला जातो, तो पण सांगणार आहे. त्याच्यानंतर जी डाळ पडते ती पाकडली जाते आणि नंतर मग गिरणीवरती दळण वगैरे जिथे आपण देतो तिथे दळून मिळतं. तर अशा पद्धतीने जे हे कुळीथ आहेत ते दरवर्षी आपण ह्याच पद्धतीने ह्या सीझनमध्ये मस्तपैकी भाजतो वगैरे, भरडतो. त्याच्यानंतर आपण डायरेक्ट देतो गिरणीवरती. आता दुसरं सांगायचं म्हणजे काही जणं असतात ज्यांना जात्यावरचं आवडतं, तर जात्यावरती भरडून पण होतात आणि भरडल्यानंतर तिथे दळलेसुद्धा जातात. म्हणजे तुम्हाला बारीक हवं असेल तर बारीक पण करू शकता, जाडसर हवं असेल पीठ तर जाडसर पण करू शकता. तर अशा पद्धतीने आपण दरवर्षी घरामध्ये ही भाजणी तयार करतो आणि मस्तपैकी भरडून आपण देतो. तर आता ही म्हणजे पावसाळ्यातली खूप सारी कामं आहेत, ज्याच्यामध्ये हे पण एक काम आहे. आणि तुम्ही बघू शकता मस्तपैकी आपल्या घरातले कुळीथ आहेत, आपल्या शेतातले कुळीथ आहेत, जे आपण दरवर्षी पिकवतो ते हे सगळे कुळीथ आहेत. आणि आता भाजले त्याच्यामुळे तुम्हाला पटकन असं ओळखता नाही येणार, कारण की हे भाजावेच लागतात. आणि हे तुम्ही असे जरी खाल्ले ना तरी मस्त लागतात कुरकुरीत. आणि आता गरम आहेत, थोडे गार झाले की नंतर आपण ते भरडणार आहोत. भरडून झाल्यानंतर डायरेक्ट आपण गिरणीवरती देऊन टाकणार आहोत. तर आपली स्वतःची गिरणीसुद्धा आहे, तुम्ही बघितली असाल, मसाल्याची आहे, परत आपले तांदूळ पॉलिशचे आहे, भात भरडण्याचे आहे, पीठ वगैरे काढतो त्याचे आहे. तर अशा पद्धतीने आपल्याकडे सगळ्या गिरण्या आहेत आपल्या स्वतःच्या, आपलं दुकानसुद्धा आहे. तर त्याच्यामध्ये आपण डायरेक्ट देतो. त्याआधी आपल्याला हे भरडावे लागणार आहेत, असेच देणार नाही आहेत. आत्ता मगाशी मी सांगितल्याप्रमाणे आता ह्याची जी सालं भरडल्यानंतर ह्याची जी सालं असतात त्या सालांपासून काय करतो तर ते पण सांगते तुम्हाला. ती जी सालं असतात ते आपण टाकून देत नाही, ते आपण मस्तपैकी बैलांना वगैरे, आपल्या घरी बैल असतील किंवा गाई असेल त्यांना आपण देतो. ती सालं चांगली असतात, त्याच्यामुळे ती सालं आपण टाकून देत नाही, ती सालं आपण बैलांना घालतो. तुम्ही अशी पण घालू शकता किंवा पाण्यामध्ये फुगवूनसुद्धा घालू शकता. तर अशा पद्धतीने या कुळथाचा वापर केला जातो आणि कुळीथ खूप म्हणजे आपल्या शरीरासाठी खूप चांगले आहेत, गरम आहेत आणि त्याच्यापासून बनणारे तुम्हाला माहिती असेल पोळासुद्धा खूप छान बनतो ह्याच्यापासून. जसा बेसनचा पोळा बनतो त्या पद्धतीने कुळथाचासुद्धा पोळा मस्त बनतो. तर अशा पद्धतीने कुळथाला आपण मस्तपैकी घरात भाजलेले आहेत, भाजणी झालेली आहे आणि पीठ पण दळायला देऊ, म्हणजे जे काही भरडून होतील, डाळ जी निघेल त्याच्यामुळे. सो बघा मस्तपैकी कलर बघा. आणि आपण अर्धे विकलेलेसुद्धा आहेत आणि काही आपण घरी पण ठेवलेले आहेत. आणि आता काय भाजावणी येतेच, लावणी पण येईल थोड्यानंतर, पेरणी येईल पहिले, त्याच्यानंतर आपली लावणी येईल. आणि मग काय 3-4 महिने मस्तपैकी झाले की भात कापणी होईल आणि परत आपण एकदा नव्याने परत नवीन पीक आपण घेणार आहोत त्याचं. सो तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला. आपण मसालासुद्धा घरीच बनवतो, मसाल्याची जी भाजणी असते ती पण आपण घरीच बनवतो आणि कुळीथ पण, कुळथाचं पीठ पण आपण घरीच बनवतो. खूप छान लागतं पीठ आणि रात्रीचं जेवणासोबत असेल तर खूपच भारी लागतं. त्याच्यामुळे कुळीथ आपल्याकडे खूप खूप मोठ्या प्रमाणे केले जातात दरवर्षी, ह्या वर्षीच असं नाही, दरवर्षी केले जातात. तर अशा पद्धतीने आपण कुळीथ वापरतो घरामध्ये. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे याच्यामध्ये खूप अशी उष्णता आहे जी आपल्या शरीराला खूप महत्त्वाची असते, याच्यातून आपल्याला मिळते आणि म्हणूनच आपण दरवर्षी घरच्या घरी कुळीथ हे करतो, विकतोसुद्धा आणि आपल्या घरामध्ये पण आपण ठेवतो, कुठून बाहेरून वगैरे नाही आणत. तर अशा प्रकारे दरवर्षी आमच्याकडे ही भाजणी तयार होते आणि दळून मग मस्तपैकी पीठ येतं आणि मग आपण पिठलं वगैरे करतो. आणि ही जी भाजणी आहे ते आपल्याला वर्षभर पुरते, जास्ती पण कमी नाही, खूप दिवस आपल्याला होत आणि पीठ कसं खराब होत नाही, आपण वापरत असतो आणि पिठलं पण खूप छान लागतं. अजून हे गरम आहेत, सो म्हणून मी हात फिरवते जरा गार व्हायला, खालचे वर वर खाली व्हायला. सो आवाज बघा, तर अशा पद्धतीने आपले कुळीथ भाजणी झालेली आहे. आता हळूहळू सगळी कामंसुद्धा आपली उरकत येत आहेत. मगाशी म्हटल्याप्रमाणे आगोटीची ही सगळी जी कामं आहेत ना, म्हणजे दळण जी असतात ना घरातली, म्हणजे तांदूळ सुकवण्यापासून ते धुण्यापासून ते सुकवण्यापर्यंत ही जी प्रोसेस आहे किंवा बाकीची सगळी कामं पाटी भरण्यापासून ते कोकम असतील तुमचे किंवा ह्या सुकवानं असतील आणि मेन म्हणजे ह्या तुमचे पीठ वगैरे तयार करणं असेल, ही सगळी आगोटीची कामं आहेत. म्हणजे पावसाळ्यात आपल्याला करता येत नाहीत, ती कामं आपल्याला ह्या दिवसांमध्ये करावी लागतात. त्याच पद्धतीने आपल्याकडे मस्तपैकी कुळीथसुद्धा झाले आहेत. फक्त आता हे भरडायचेत आणि डायरेक्ट आपल्याला द्यायचे आहेत. तुम्ही काही म्हणा, आमची चक्की आहे, म्हणजे थोडक्यात गिरणी आहे, सो गिरणीवरती आपण देणार. सो तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला आणि नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.